शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार न दिल्यास आंदोलन, शिवसेना तालुकाप्रमुख माऊली झटे. औंढा तालुक्यात मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे उखळी शेत शिवारामधील शेतीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा औंढा तालुका प्रमुख ज्ञानेश्वर झट्टे यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. औंढा नागनाथ तालुक्यात झालेल्या पावसामुळे उखळी सर्कलसह आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. उखळी येथे गतवर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्याच्या खरडून गेलेल्या जमिनीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, परंतु गट क्रमांक तीनशे ब्याऐंशीमध्ये सर्वात जास्त नुकसान होऊन अद्यापर्यंत मदत मिळाली नाही. पावसामुळे उखळी, जलालपूर, चिंचोली निळोबा, उंडेगाव, दोडगाव, रामेश्वर, हिवरखेडा, येळी, केळी, केळीतांडा, अनखळीवाडी, टोटा बुद्रुक, पेरजाबाद, नांदखेडा, बेरुळा, औंढा तालुक्यातील सर्व गावातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. नुकसानीचे ता पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, यासह इतर मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर झट्टे यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी औंढा तालुका प्रमुख गणेश देशमुख, माजी सभापती बाळू पाटील, जवळा सर्कल प्रमुख दत्ता आंबोरे, अलीम खतीब, रामप्रसाद गायकवाड, अशोक दळवे, ज्ञानदेव उदास, प्रवीण देवकर, सुधाकर वैद्य, ज्ञानेश्वर राऊत, शेख अलीम, राजू पवार, शेख साजिद, संतोष रेणके, प्रभाकर ठाकरे, गौतम भटकळ, संतोष वानखेडे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
तालुक्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून तालुक्या पूर्ण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी आणि पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम द्यावी ही विनंती करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी येत्या आठ दिवसामध्ये जर तात्काळ पंचनामे करून मदत नाही दिली तर शिवसेना उबाठाच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांना दिला आहे.